आम्ही चाललो आता आमच्या घरी बाबा.
काल्हेरची देवी.
हा.
ही पण काल्हेर.
कोपरची, मी काल्हेरला राहते.
तिथून जाऊन सुरका आणला का तुम्ही?
सुरका बघा ना, सोन्याचं आणलंय त्याला, सोन्याच्या तारा लावल्यात.
मला एक सांगा, तुम्ही असं असं कशाला बोलताय?
मग ते आज असं असतंय ना.
तुम्ही त्या नक्की काय
कसला घसरून भरले होय हो.
असं कवच नाही झाला.
हा.
एवढे वीस.
Chicken leg piece. उन्हान आपलेले आहेत, मेकअप गेलेले आहे, कंटाळलेले आहेत.
सकाळी नऊला आलेली व्यक्ती अजून पाच वाजले तरी स्टेप नाही झाली एक पण.
आम्हाला भावासनी
सुरमईवानी वसोली झाली.
आम्हाला भावासनी आमच्या समुद्रात टाकली, पैसे आलं सांग, या दोघ्या बहिणी समुद्रात टाकली आणि आम्ही समुद्रात भरून गेलो.
आणि हा. तुम्ही मासं विसना घातलं का?
नेवा डोक्यात घातला.
बघू बाबा.
गगन से दूर दूर में चले हम जोर जोर में गगन से दूर.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपल्या सॉन्गचा शूट आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत उरण.
चाळीस चौवेचाळीस चौवेचाळीस
हां, चव्वेचाळीस ना. तर मित्रांनो, आता कुणाल पण आहे सोबत माझ्या. चला कुणाल, हाय. चला तर आपण कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
चल निघूया आम्ही.
आता निघतो आम्ही, चला. हे द्रोणागिरी. आता आपण पर्वतावर नाश्ता करत आहोत.
नाश्ता करायला आले हो.
तर मित्रांनो, पर्वतावर नाश्ता करत आहोत. चला, सायनाने पुसलेले सेवा बघला.
चालू झालं ब्लॉग तुमचं लगेच.
चालूच ना घरची निघता रे.
या
काम करा काम.
ऑर्डर आले, हायकोर्टाची ऑर्डर आली. ब्लॉग पण अ, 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 लगीन मोर्या कुठं बा आला. ओ, काय बोलता बरं ना?
बरं म्हणजे मी बरोबर आहे.
आपल्या मित्रांनी तुम्हाला लय प्रेम दिले, त्याच्याबद्दल म्हणजे तुम्ही काय बोलता आपल्या?
बघा, आता भरभरून प्रेम पहिल्यापासून तुला मित्र देतात तुझे. आज माझ्या थ्रूने जर तुला अजून त्यांना वाटत असेल काहीतरी बाबा याच्यात कार्टून भेटला याला, हा, तर असंच तुला भरभरून प्रेम मिळो आणि तुझे ब्लॉग असेच उठून यावे आणि लाखो करोडो तुला फॉलोअर्स मिळावे ही माझी इच्छा. माझ्या मित्राला खरंच फॉलो फॉलो करा.
फ्लॉवर वाव. आणि आपल्या दादाबद्दल, आजच्या बद्दल, आजच्या दिवसाबद्दल.
आजच्या शूटसाठी मला बोलवलं यांनी भूषणने. हा, तसे माझे गुरुवर्य वासुदेव म्हात्रे सुद्धा माझ्या सोबतला आहेत. हॅलो. तसेच आज या लोकेशन पाहून मन कसं तृप्त झालंय, कसं आनंदी बा किती मोठी आहेत ना सागर, कसं वाटतं तुला इथे येऊन?
हो भरपूर आहे येऊन, म्हणजे थोडं लोकेशन आणि क्लायमेट सुद्धा मस्त आहे.
क्लायमेट पण चांगलं आहे. आपल्या सगळ्या ब्लॉगर वगैरे सगळ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या आतमध्ये चेंज करतात. आता तुम्ही आपण बघूच नंतर की कसं आपल्याला शूटच्या टायमावर आणि कसं माहोल तयार होतोय. नक्की तुम्ही राहाल आमच्या सागरच्या बरोबरला.
ओके चालेल चालेल, कंटिन्यू राहा. चला,
नमस्कार,
कधी आले तू?
मी येऊन झाले आता मला तीस चाळीस पन्नास वर्ष.
पन्नास वर्षाची आहे वाटते नाही मला, वाटलं आता बारा तेरा वर्षाचे पोरगे.
नमस्कार, तर सागर पाटील या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, असंच त्याच्या व्हिडिओ ब्लॉग बघत राहा. व्हिडिओ ब्लॉग याचे खूप छान असतात, रील पण छान असतात आणि त्याची रील बघितल्यानंतर ज्योती पाटील चॅनलला नक्की भेट द्या. तो माझा आहे आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
चला टॅग मारतो.
जो आता कट करशील ना.
नाही कट करणार मी, कला कट करू. हे बघ
चांगला सबस्क्राईब केला तर माझ्याकडे लवकर लक्ष द्या.
<laughs> कुणाल बाई बाबा, आता नाही बोटी मारायला जायत म्हणजे तुम्ही जाता का आता? आता नाही. आबाला मध्ये ढग बघा कसला भारी वाटत. आणि आता आलंय जट्टीवर. तर बघा तुम्हाला बोटी दाखवतो इकडच्या बोटी चालल्या. कुणाला कुठं जाता नाही?
या अलिबागला जातात
रेवसला जाते अलिबाग.
रेवसला.
रेवस अलिबाग.
भाऊने मच्छी आणले. कोलबी आहे का? कोलबीच आहे.
हम्म, सफेद बारीक आहे, तीच खावायला मजा येते म्हणून कांद्याने. अरे.
ए दाखव.
Lady don.
Lady don, yes yes. नाही, आम्ही तेच आहोत ना दादा, ये.
Golden man.
हे बघा, ही आमची
इकडे बघ, फोटो पण काढतो.
आमच्या बोटी आहेत, आमचा समुद्र पण आहे.
समुद्र.
नाही, खारी खारी.
समुद्र.
समुद्र नाही,
समुद्र विषय बापाचे उतार्यावर. हा.
याला गरजावे आणलंय, गरजावे आणलंय, आवरे सोना दिलाय. या याला डिलीट करता होता आम्ही. हा? नको नको, दुसरा पण नको.
आता तयारी केलेली आहे. लोक इकडं अनुताई, अनुताई ही बघ.
हाय. उद्या आम्हाला फेमस तुम्ही दोघंही करा. हा, आणि अ, तू माझ्या बोटीवर काम करतो, जरा शिस्तीमध्ये राहायचं आणि माझा ब्लॉग आहे ना व्हायरल
बोटी तुमची नाही, बोटी जावायची आहे, हो जावायची. सांगा काय? काय माहिती आहे का? हा?
ऐका ना, ऐका जरा शेकानी तुमचा रोल झाला, त्यानंतर तुमचं यो गलत मला द्या, यो अनुला द्या.
हा, घेऊन जा ना, घेऊन जा.
असं तर आम्ही कोणाला पण दान देतो.
आम्ही दान करतो, करतो.
या कुठला या.
आम्ही असं फेकूनच देतो.
आमचं आहे ना, याला काय बघा ना, गळ्यामध्ये काहीच नाही.
कोणी असं आलं नाही, आम्ही असे फेकून देतो.
हो आम्ही तो त्याने चांगलं काम केलं ना, आम्ही त्याला पण चार पाच अशा चैनी देऊन कळलं?
देऊन टाकतो असं.
तुम्ही कुठे राहिला?
हा?
आम्ही बाई, आमचं सगळं आमचंच आहे.
त्या ती ती- ती झोपडी ना, ती आमची झोपडी का बंगल्याला?
हा, आलं ना, ना, मला ना आपली इज्जत आहे यांची
इज्जत आहे यांचं.
तुम्हाला इंग्लिश इंग्लिश येतं का जरा?
या या वाटू वाट वाटवा बाला केक पाहिजे तुला. मग ती बोलली तुझी जवळ आहे कधी वाला.
तुम्ही म्हणजे अमेरिकेला गेले गेलेले असं असं
आम्ही गेलेलो तिकडे, पण तिकडे काय झालं, ते लोक ना आपल्या खोळीमध्ये आगोळी बोलतात.
ॲक्च्युली तिथे मला अजिबात
आम्ही तिथून
आणि नाही.
आवडलं नाही, कारण की तिथे ना अं, ठीक आहे
ते लोक आहे ना सगळे बोलतात एक्सक्यूज मी.
नाही, मी- मी छान- नाही, मी छान बोललो.
आपलं कसं बाय बाजूला करतेस का?
आम्हाला ऍसिडिटी.
लोक मेकअप केल्यावर केल्याच्या अगोदर खाता आणि हे केल्यावर खाता आणि काय?
आम्हाला नाही ऍसिडिटी, आम्ही खाण्याला मागे राहतो.
कसली बका कसली ये घसरले कसली बकरी सारखी.
मग होत नाश्ता नाही होत.
एनर्जी.
गाडी चालेल ना.
तर रंजिताताई. हो.
रंजिताताई आमच्या गाण्यामधल्या
अं, कुठला रोल आहे आपला?
मी अ, ह्याचा सावकार म, बोटींच्या मालकिनीचा.
म्हणजे माझी मालकीन.
हा हा, बोल ना. बोटींची मालकीन म्हणजे माझ्या मालकिनीचा रोल करायचा.
ओके ओके, चालेल, ये.
हे पण आहे. मेकअप मध्ये बिझी. गंधर्व किती वेळ? नाही, मी असंच लावलं गं.
ते हे नाही का?
नाही नाही, करू एक मिनिट थांबा, एक मिनिट.
माते की जय.
एकविरा माते की
जय.
पाय सगळे पडले मोठं प्रसाद दे पाहिलं.
नारळाचा प्रसाद दिला सकाळी.
तरी सुद्धा घ्या आता कॅमेऱ्याचे झाले.
अरे चालली ताई, संपला आईला एक नंबर ना. बाबा तर मित्रांनो आता दुसरी स्टेप चालू आहे आमची.
ऍक्शन.
शेट जेवायला भेटेल का?
जेवायला भेटेल पण रांधायला स्वतःला लागेल, कारण आमच्या फक्त बॉम्बल्या ना भातबीत हे तो रान ना जेव.
भरती आलेली आहे बघा. तर जस्ट आता आमचा सीन घेऊन आलेलो आहे आम्ही आणि याच्या जवळजवळ बारा तेरा वेळा लाता घातल्या लगीन मोऱ्याने त्या
वाट लावली तर लगीन मोरेनी
सगळी का लाल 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 झाले, अक्का पोरले. चला आता तिकडं कदरलेले माणसं आहे ना आमची. अनुताई तर लईच कदरलं सर. हे अनुताई तेराव्याला लात मारले, तेराव्याला. होय जवळजवळ तेराव्याला लात मारले लगीन मोरेनी द्या. हे देवी हो, या देवी झालेले आहेत. आशीर्वाद द्या आमच्या मित्रांना.
मी अजून तयार नाही झाले, एक देवी तयार आहे. बघू टिक्का लावायचा. ए मला हळद पाहिजे हा, खाली छोटीशी.
आईला सांग ना, आई दे.
कसला घसरून भरले होय हो. हा
जेवण
chicken leg piece, chicken leg piece. एकदा डायलॉग मारा, चिकन लेग पीस. या स्पॉटचं नाव आता तुम्हाला समजेल काय.
हवा हवा स्पॉट,
हवा हवा स्पॉट. सगळी का आवाज आवाज.
हॅलो, मस्त मजेत बोला. शूटिंगला आहे ते उरणला. बोला ना.
तुम्हाला काय बोलतं?
काय नाही बोलत.
पुन्हा लोकेशन कसं वाटतं तुला?
लोकेशन मस्त आहे, पण तुम्ही लेट आले, दुपारचे आले, तुम्ही सकाळचे यायचं.
पक्का येऊ, पक्का.
इथं ना
गरमी तुम्हाला शूटिंग करणं येते बघ इकडे बघ.
पक्का येऊ, पक्का.
लोक चढला आधी, लोक चढलं.
खूप मस्त वाटतंय. वरती पण आले.
तुला पण फिरायचं डायरेक्ट.
पल्लू के पीछे नहीं, पल्लू के ऊपर.
हो अच्छा, येते बिंदा ना, येतो पाय पाय पाय.
सावकाश.
जा खालती नाही बाई.
दोन दोन देवे ये ना, एक एक ते देतो तू जरी मरी.
तरी तरी म्हणजे माते की जय. तुझं नाव काय?
प्रीती भरत.
कुठले तू?
भिवंडी काल.
आणि तू?
प्रतीक्षा धनगर.
कालेर का?
काल.
म्हणजे यांच्याही कडचे आहेत.
हो हो.
म्हणजे
अरे मग मी नाही का ये राव, मी तुला वाटला.
देवीचं म्हणजे आता आपलं रोल करताना तुम्हाला कसं वाटतं?
मस्त हो, मस्त वाटतं पण
रिक्स आता ते रिक्स बघितले.
हा हा, भीती पण वाटत.
आणि इथला लोकेशन कसं वाटतं?
एकच नंबर, एकच नंबर.
ए, कुठे घेते?
इथून जायची इच्छा नाही होत, पण जावं लागेल, दुसरीकडे टेक घ्यायचा आहे.
का आला? कुठं चालली तिकडे? एकांच्या बोटीवर चढले तू.
अरे मुंबईची बाय तुझ्या बेफिक्र पाहता.
तिचे बोटके हा घे. लय भारी वाटतं. इकडे प्रॅक्टिस चालू आहे. मी आता उरण करंजेला आहे आणि खरोखर इथे खूप मस्त वाटतंय. बोटीच बोटी आहेत आणि भरपूर मोठ्या बोटी आहेत. मच्छीमारीला इथूनच बोटी जातात आणि आमचं तिकडे डान्स चालू आहे. मेकअप गेलेले आहे, कंटाळलेले आहेत.
सकाळी नऊला आलेली व्यक्ती अजून पाच वाजले तरी स्टेप नाही झाली एक पण. उन्हाने ठेवले आहेत.
आणि तिकडे देव्या बसवल्या आहेत आतमध्ये.
चलिए ये ये.
चला हो, आता किती बाकी आपला संडे दादा, किती बाकी?
शेवटचं थोडस बाकी आहे त्यांचं. आता आमचे Scene तर संपले.
Makeup.
देवे, आम्ही चाललो आता आमच्या घरी बाबा.
काल्हेरची देवी.
हा.
ही पण काल्हेर.
कोपरची, मी काल्हेरला राहते.
कालेर.
मी काल्हेरचीच.
तू काल्हेर कंपल्सरी प्रॉपर.
हा.
आणि आमचं चिंद्रणकर.
सगळे वैतागलेले आहेत, खूप थकलोय उन्हाचे.
तर आता असं वाटतंय कुठं आलो आपण?
मरीन.
म्हणून संडे दादा, तुम्हाला काय वाटतं, कुठं आलो आपण?
मरीन.
हा.
कुठं आलो?
लवर्स पॉइंटला.
लवर्स पॉइंटला आपण आलेलो आहे, पण आपल्या मागे देवींचा आशीर्वाद असल्यामुळे कोणीच भेटत नाही.
माणसा, मूर्ख बालक, काही पण वाचाल बोलू नकोस.
कारण ते कारण ते सांगतात की तुम्ही काय कराल.
आम्ही आशीर्वाद देतो तुम्हाला.
चला, ए तुम्ही रेडी झाल्या का? हे झोपाली बाई ना, झोपतं. कुठे?
ओ
आम्हाला भावाचे
सुरमई वणी वसोली जाणी.
आम्हाला भावासी आमच्या समुद्रात टाकली, पैसे आलं सांगितलं, या दोघ्या बहिणी समुद्रात टाकली आणि आम्ही समुद्रात भरून
आणि हा हे पण भारी वाटतं रे.
अरे ते जाऊ दे, पण आम्ही सावार घेतले, आमचं काय करायचं?
राहून दे आता, आपण कुठेतरी काहीतरी करू.
तुमचा तर मेन रोल आहे.
<laughs>
हे तसं नाही, आता आमचं मेन नाही, आता हे दोघं मेन आहेत.
कुठे आहे ती?
नाही मिशो
ए ए बाबा, तुम्ही मासं विसं नाही घातलं का?
नेवा डोक्यात घेतला.
बघू. बाबा तिकडं भारी, तिथं लय भारी झाले. तर मित्रांनो आता पालखी सजवत आहेत. ताई नमस्कार. ताई तुम्ही इथल्याच?
हो,
हा इथल्या
आई पण ना करंजी.
करंजाचीच.
भारी लोकेशन हा, मला खूप आवडलं इकडं. तुम्ही पण इकडच्याच?
मग आम्ही खातो बितो ना.
तर आता बोटीवर आलेले आहेत आम्ही. डान्स चालू आहे आपला. डान्स दाखवा. ना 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 लगीन मोर्या, लगीन मोर्या, लगीन मोर्या, बघ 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 बघ. आता एक शूट राहिलेला फक्त पालखीचा. तर आता आम्ही पालखी घेऊन तिकडे जाणार आहे. तर आता लगेच घरी जाणार आहे. कंटिन्यू राहा.
प्यार की कश्ती में लहरों की मस्ती में गगन से दूर दूर में चले हम जोर जोर में गगन से दूर.
पाहिजे ही बाजू हो ग हमको आजकल आहे.
लगीन मोऱ्याची ही टंगरी आहे ना, एक दिवस मोरालाच लागल. लय टंगरी पुरं पुरं येत. त्या आधी बाराव्याला लात मारली. चला आता पालखीला. तर मित्रांनो आता चाललो आम्ही पालखीला.
पालखीला.
तर कुणाल आहे याला म्हणतात बिग सपोर्टर. ओ कसल्या मोठ्या मोठ्या शिप आहे तिथं, एक नंबर. बाबा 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 खतरनाक. तर मित्रांनो खूप मोठे मोठे शिप आहे तिथं. सहा समुद्र चाललेलं आहे. तर पालखी निघालेली आहे मित्रांनो.
चला आता लास्ट एक आहे पालखीचा.
चला आता पालखी बघूया आपण. ए उमेद दादा, लोक काही पोझिशन सांग कोणाच्या कुठे आहे ती.
उमेश तसंच घरी
तर करंजाडेमधील आम्हाला खरोखर बिग सपोर्टर म्हणून अं, प्रितेश कोहली ना, प्रीतम कोहली, तर या दादांचा खरोखर खूप सपोर्ट आहे.
प्रीतम कोहली.
नाही नाही, पॅकअप कर, पॅकअप.
तर आता भेटू त्यांना लवकरच. उमेद दादा, चाललो. आपल्या मित्रांना काय सांगू शकतो?
Thank you, भाऊनी जांबारी काम केलंय. मला वाटलं नव्हतं तेवढा भारी करेल, पण मस्त केलंय.
मस्त गेला हा दादा. भूषण भाई, चल. अनुताई,
बस ना गाडी, बस ना पटकन.
हा. तर मित्रांनो, आपण भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.